देशभरामध्ये सुमारे सहा कोटी पथ विक्रेते आहेत म्हणजे पथारी हातगाडी टपरी स्टॉलच्या माध्यमातून व्यवसाय करणारे हे विक्रेते यांच्यासाठी दोन हजार चौदामध्ये पद विक्रेता अधिनियम दोन हजार चौदा हा कायदा झाला आणि त्याची अंमलबजावणी संबंध देशभराभरामध्ये होत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहे काही ठिकाणी होते काही ठिकाणी कारवाई होते याला विरोध म्हणून महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ कष्टकरी संघर्ष महासंघ नॅशनल हॉकर फेडरेशन यासारख्या अनेक संघटना हे प्रयत्नशील आहेत आणि महाराष्ट्र राज्यात हा कायदा बऱ्याच ठिकाणी प्रभावीपणे यशस्वी होत आहे त्याची अंमलबजावणी होत आहे ती अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्वजण मोठ्या प्रमाणात प्रयत्न करीत आहोत परंतु हे सर्व करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वेळा आम्ही पाहिलेला आहे की पथारी हातगाडी स्टॉलधारक म्हटलं की त्यांना एक तुच्छ वागणूक किंवा हिन वागणूक देण्याचा प्रयत्न वारंवार झालेला आहे आणि त्यांच्यासाठी म्हणजे भारतीय संविधानाने दिलेल्या जगण्याच्या अधिकारातून त्यांना रोजगाराचा अधिकार आहे देही है भारता या भारताचे राज्या या राज्याचे नागरिक आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून आपण पुणे महानगरपालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोन्ही महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नोंदणीकृत अधिकृत पथारी हातगाडी स्टॉल धारकांसाठी बक्षीस योजना आपण आणलेली आहे ही योजना म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आणि त्यांना एक नवीन स्पर्धेमध्ये तयार राहण्यासाठी त्यांना नव्या युगामध्ये घडवण्यासाठी कारण आता आमची स्पर्धा पूर्वीच्या कालावधीप्रमाणे नाही मॉल मार्ट आणि ज्या पद्धतीनं आपण ऑनलाईन जे बुकिंगद्वारे आपल्याला खाद्यपदार्थ मिळतात अशा प्रकारच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आम्ही या लोकांना या स्टॉलधारकांना सन्मान्य विक्रेत्यांना पुढच्या दृष्टीने घडवण्यासाठी म्हणून ही बक्षीस योजना आपण आणतोय या बक्षीस योजनेमध्ये पहिलं बक्षीस एक्कावन हजार एकशे अकरा रुपये एकवीस हजार एकशे अकरा रुपये आहे आणि तिसरं बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि उत्तेजनार्थ पाच बक्षीस आपण ठेवलेले आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिका असल पुणे महानगरपालिका असेल या महानगरपालिका क्षेत्रामध्ये

आणि यामध्ये आम्ही अत्यंत महत्वाचं पर्यावरण रक्षणाचं काम करतोय जे विक्रेते पर्यावरण रक्षणासाठी म्हणून प्लास्टिकचा वापर टाळतात यांचा सुद्धा या स्पर्धेमध्ये आम्ही विचार करत आहोत आपल्याला कल्पना आहे की आजच्या युगामध्ये मॉल आणि मार्ट मध्ये ज्या पद्धतीनं आमच्या लोकांचा व्यवसाय हिरावून घेण्याचा प्रयत्न होत आहे त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून आमचे विक्रेते ताजं अन्न तातडीचा अन्न आणि स्वच्छ सुंदर शरीराला पौष्टिक अन्न देण्याचा प्रयत्न करीत आहेत ही लोक उद्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने रोजगार करावा त्यांच्या रोजगारामध्ये वृद्धिंगत व्हावं यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा आपण करत आहोत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये बहुतांशी पहिली वेळच ही या पद्धतीच्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत या स्पर्धेमध्ये आपण एक गुगल फॉर्म केलेला आहे त्या गुगल फॉर्मद्वारे त्या लिंकद्वारे आपण संबंधित पदविक्रेत्यांनी त्याच्यामध्ये माहिती भरायची आहे आणि ती माहिती भरल्यानंतर पाच फोटो आपण मागवलेले आहेत ते आपल्या स्टॉलचे स्टॉल तुमचा व्यवसाय जागा आणि ही जागा स्वच्छ सुंदर असावी अशा प्रकारचा हा कन्सेप्ट आहे आणि म्हणून महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ नॅशनल फेडरेशन यांच्या वतीने सुमारे दहा वर्षापासून संत गाडगे बाबा स्वच्छ फेरीवाला अभियान आपण राबवत आहोत त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय महानगरपालिका आणि एफएसएसआय यांच्या या माध्यमातून तीन हजार सहाशे पेक्षा अधिक पद विक्रेत्यांना आपण प्रमाणपत्र आणि प्रशिक्षण देऊन त्यांना शासकीय प्रमाणपत्र मिळवून दिलेले आहे अशा पद्धतीचं त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी आणि स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहण्यासाठी एक आगळी वेगळी स्पर्धा आपण आज सुरू करतोय आजच्या बाजून सतरा मार्च सतरा एप्रिल पर्यंत ही स्पर्धा आपण आयोजित केल्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये गुगल फॉर्मद्वारे आपण फॉर्म भरणार आहे आणि ज्यांनी फॉर्म भरला त्याच्यातल्या लोकांचं आमच्याकडे आमचं परीक्षण मंडळ जे असणार आहे ते त्यांच्याकडे जाऊन त्याची पाहणी करतील आणि ही बक्षीस योजना जाहीर करण्यात येईल त्याचबरोबर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह संबंधित शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा सोहळा घेऊन या बक्षीस सोहळ्याचं वितरण लवकरच्या कालावधीमध्ये होणार आहे सदरची हा आगळा वेगळा आणि चांगल्या पद्धतीचा आमचा प्रयोग आहे म्हणून पत्रकार बाबांना आणि बहिणींना विनंती आहे की आपल्या वृत्तपत्र माध्यमातून इलेक्ट्रॉनिक माध्यमातून या स्पर्धेसाठी आपण योग्य न्याय द्यावा हीच आपणास विनंती आहे आजच्या बैठकीच्या निमित्तानं पत्रकार परिषदेच्या निमित्तानं पुणे महानगरपालिका पदविक्रेता समितीचे सदस्य आपले सर्वांचे या ठिकाणी गजानन भाऊ पवार महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघाचे पुणे शहर अध्यक्ष आदरणीय सचिन भाऊ कामते आहेत त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका पदविक्रेता समितीचे सदस्य किरण भाऊ साडेकर सलीम भाऊ डांगे त्याचबरोबर किसनजी भोसले आणि अलकाताई रोकडे या सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत अत्यंत चांगला